कल अब काउंटिंग शुरू होगा तब क्या होगा मुझे पता नहीं। तो हम बार बार ये चुनाव आयोग से कहेंगे कि आप इंडिपेंडेंट, एक कहना पड़ता है इस देश में लोकतंत्र में कि आप इंडिपेंडेंट बॉडी है, आप समझ लीजिए, आप किसी के गुलाम नहीं हो, चाहे बीजेपी हो चाहे और कोई सत्ताधारी पार्टी हो, आप उनके गुलाम नहीं हो, आप इंडिपेंडेंटली काम करो। लेकिन चुनाव आयोग काम नहीं। चुनाव आयोग बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच, बीजेपी की एक शाखा इस तरह से काम करे, इसलिए इस देश का लोकतंत्र 10 साल में संकट में आया, खतरे में आया।
बरोबर आहे ना. आता मला माहित नव्हतं की यांनी सामनाच्या कार्यकारी संपादकाचं पद सोडलंय आणि गृह मंत्रालयामध्ये हा चहा पाजायला जातो सगळीकडे तिकडे. की हाऊसकीपिंगची नोकरी आता संजय राजाराम राऊतनी चालू केली आहे वाटतं गृह मंत्रालयामध्ये, म्हणून त्याला माहिती आहे की बाबा आमचे अमित भाई शाह कोणाला फोन करतात, किती लोकांना फोन करतात. आणि निवडणूक आयोग ही भाजपची शाखा आहे हे 2024 ला कसं कळलं? 2014 आणि 19 ला तुम्हाला का कळलं नाही? कारण का तुम्ही लाभार्थी होता म्हणून.
साहेब, राज्यामध्ये आज एक अशी ही कालपासून चर्चा आहे की पडद्यामागे ठाकरे आणि भाजप पुन्हा एकदा एकत्र येतील का? दीपक केसरकर यांनी काही संकेत दिले. त्यांनी तर स्पष्टपणे असं सांगितलंय की निवडणुकीच्या आधी उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींची वेळ मागितली.
मी तुम्हाला आता मी लंडनचे पण दाखला दिला ना, म्हणजे निवडणुकीच्या काळात मोदी साहेबांवर टीका, मुसलमान मतांसाठी त्यांची भाषा बोलणं, दाढी कुरवळणं, आणि लंडनमध्ये जी काही बैठक झाली आणि जे दीपक केसरकरजी बोलताय, जे संजय शिरसाट बोलताय, जे मला वाटतं रवी राणा काल बोलले आहेत कुठेतरी, त्या गोष्टीला कुठे ना कुठेतरी हे सत्य आहे ना. उद्धव ठाकरेलाही माहिती आहे की नरेंद्र मोदी साहेबांशिवाय या देशामध्ये कोणाच्याही दुसऱ्याचं नेतृत्व चालणार नाही. राहुल गांधी हा चपट्या पायाचा एक अपयशी माणूस आहे, त्याच्या नेतृत्वाखाली काही होणार नाही, अपयशच हाताला. हे उद्धव ठाकरेला परत एकदा कळून चुकलेलं आहे, म्हणून तो नाक रगडत आमच्या इथे दरवाजावर आलाय. आता त्याला कसं घ्यायचं, काय घ्यायचं, काय हे आमचे वरिष्ठ ठरवतील, हा आमचा प्रश्न नाही. पण अगर सगळे 4-4 5-5 लोक बोलत असतील तर आता उद्धव ठाकरेंनी तोंड उघडण्याची वेळ आलेली आहे. ते खरं आहे का खोटं आहे? नाही तर तुम्हाला सांगितलं मी लंडनचे फोटो आणि व्हिडिओ, कोण टोपी घालून बसलेला त्या बैठकीमध्ये, कुठल्या हॉटेलमध्ये ती बैठक झाली, हे सगळं आम्ही पुरावे सकट आम्ही जाहीर करू. म्हणून आम्ही पुरावे देण्याच्या अगोदर अगर उद्धव ठाकरेंनी हे मान्य केलं, संजय राजाराम राऊतनी मान्य केलं, तर थोडी इज्जत कमी जाईल.